सुरुवातीला पुण्यातनं आजची महत्त्वाची बातमी आहे. बीड प्रकरणी आज पुण्यामध्ये जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. देशमुख कुटुंबीय, सर्वपक्षीय नेते या मोर्चामध्ये सहभागी होतील. लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. तर परभणी पाठोपाठ आता पुण्यात सुद्धा अशा प्रकारचा हा मोर्चा निघणार आहे. पुण्यामध्ये जन आक्रोश मोर्चा आज निघणार असून यामध्ये अनेक सर्वपक्षीय नेते सहभागी होतील. रेवती हिंगवे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रेवती, पुण्यामध्ये आता जनाक्रोश मोर्चा निघणार आहे, याची रूपरेषा नेमकी कशी असेल आणि कोणकोणते नेते यामध्ये सहभागी होतील?
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघतोय की आज सकाळी 10 ते 10:30च्या सुमारास जन आक्रोश मोर्चा जे मराठा समाजाने पुकारलेला आहे Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणी, ते आज पुण्यात देखील होत आहे. याआधी परभणीमध्ये आपण झालेलं पाहिलं आणि त्यानंतर आता पुण्यात देखील ते होत आहे. पुण्यातील जसं आपण बघतोय की लाल महालाच्या इकडनं हा जन आक्रोश मोर्चा सुरू होणार आहे, तर त्याची सांगता तिकडे पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणार आहे. या सगळ्या जन आक्रोश मोर्चाची तयारी आपण पाहू शकतोय. काळे झेंडे आणि पोस्टर आणि बॅनरबाजी देखील आपण इथे पुण्यातील लाल महालाच्या इथे पाहू शकतो. त्यानंतर हा मोर्चा इकडनं सुरू होईल, नंतर दारूवाला पूलच्या इथपर्यंत जाईल, तिकडनं मग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाईल. यासाठी अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत इकडच्या एक कार्यकर्ता आहेत, ते आपल्याला सांगतील. ताई, काय सांगाल तुम्ही या मोर्चाबद्दल?
खरं तर आपण बघतो आहे की Santosh Deshmukh असतील आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली, तर त्यांना कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे. त्यासाठी पुण्यातल्या सर्व पक्षीय, सर्व धर्मीय समाज बांधव एकत्रित येत आज जन आक्रोश मोर्चा काढत आहोत. पुण्यातील या लाल महालापासून आपण या मोर्चाची सुरुवात करत आहोत. इथून फडके हौद, अपोलो थिएटर मार्गे, समर्थ पोलीस स्टेशनच्या मार्गे हा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयापाशी जाऊन थांबणार आहे.
कुठले कुठले नेते उपस्थित असणार आहेत या सगळ्या मोर्चाला?
या सगळ्या मोर्चामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असेल, तसेच Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय दादा असतील, त्यांची कन्या, ह्या सगळ्या आंदोलनामध्ये, तसेच पुण्यातील सर्व पक्षीय जे नेते आहेत, त्याच्यामध्ये मग सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघतोय की खरं तर अशी शक्यता वर्तवली जाते की पृथ्वीराज चव्हाण आणि जितेंद्र आव्हाड देखील या मोर्चाला येतील. खरं तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की 10 ते 10:30च्या सुमारास या मोर्चाला सुरुवात होईल, तर नक्की किती लोक इथे उपस्थित राहतील आणि या मोर्चात सहभागी होतील.
रेवती, या पूर्वी बीड आणि परभणीमध्ये सुद्धा अशाच स्वरूपाचा मोर्चा निघालेला होता, तर पुण्यामध्ये आपण अशा पद्धतीच्या मोर्चानंतर नेत्यांची काही भाषणं होणार आहेत का? त्या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे का?
ऋतुजा, जशी आपण तयारी बघतोय सगळी माझ्या मागे, खरं तर अजूनही अद्याप असं काही स्पष्ट नाही आहे की सभा घेण्यात येणार आहे की नाही, कारण जशी इथे आपण तयारी बघतोय इथे केवळ काळे झेंडे आणि बॅनरबाजी केली गेली आहे. खरं तर अशी ही काही तयारी जर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे असेल तर नक्कीच सभेचं आयोजन करण्यात येईल असं देखील इथे शक्यता वर्तवली जाते, कारण बरेचसे नेते जे आहेत ते इथे उपस्थित राहणार आहेत आणि जे Santosh Deshmukh हत्या प्रकरण असू दे किंवा जसं त्या ताईंनी मगाशी सांगितलं की सूर्यवंशी यांची हत्या असू दे, त्याच्या विरोधात हा खरं तर जन आक्रोश मोर्चा आहे. तर आता नक्की हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की नक्की कुठले नेते येतात आणि काय त्यांचं मत व्यक्त करतात. ऋतुजा.
निश्चित रेवती, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.